श्वरी जामना जिल्हा सर्व जिल्ह्यात आलेले विठ्ठलाचं दर्शन घ्यायला आलेले सर्व भाविक सर्व भाविकांचं मी कर्ड नगरीमध्ये मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं कर्ण ग्रामस्थांच्या वतीनं जवळच्या आपल्या जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो त्याचबरोबर जिल्हा बँकेचे माजी संचालक मान्य वसंतराव माणकुं उपस्थित आहेत जावडी बँकेचे चेअरमन विक्रमजी विलाळे त्याचबरोबर चेअरमन सौरभ बाबा शिंदे मान्य माजी सभापती सुभाष आदा गिरी त्याचबरोबर आपले शिवसेनेचे राज्याचे नेते मान्य एकनाथजी ओमळे जिल्हा बँकेचे संचालक मान्य ज्ञानदेवजी रांजणी साहेब मान्य मार्केट कमिटीचे चेअरमन जयदिपजी शिंदे धनमंतराव राधा पांडे आपले सत्ता पवार शेठ यांनी आज या कार्यक्रमाला भरपूर मदत केली आणि आपल्या सर्व भगिनींना सगळ्यांना साड्या त्यांच्या माध्यमातनं आधी तो करून दिल्या गेल्या आहेत शेठ पण आधी उपस्थित आहेत अरुणबाई शिर्के त्याचबरोबर राजू शेठ राजपुरे आपल्या जिल्हा बँकेचे संचालक आणि माजी व्हाईस चेअरमन त्याचबरोबर प्रशांत चळडे सर्वच आता गिरीशाई आहे फळणी साहेब मागे बसले आज त्याला शांत बसते काय तकेबोरी काही माहीत नाही पण आज संदीप आपला नवीन आपला आता भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष तालुक्याचा अध्यक्ष मान्य संदीपजी फळांनी त्याचबरोबर आपा आपले इंदुरा आप तहसीलदार साहेब सगळे जर इथं मान्यवर आहेत सगळेच स्टेजवर आपल्या गावडी बँकेचे विद्यमान संचालक सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित आपण सर्व समोर असणाऱ्या माझ्या बहिणी मातांनो आणि बंधू तरुण मित्रांनो आज सर्वप्रथम आपल्याला आषाढी एकादशीच्या मनापासून मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो हा सोहळा इथं होतोय हा फक्त आणि फक्त आपल्याला माहित आहे कळंबे महाराजांच्या आशीर्वादाने होतोय ही वस्तुस्थिती आहे ज्यांना विठ्ठलाचं दर्शन घ्यायला पंढरपूरला जाता येत नाही त्यांना विठ्ठलाचं दर्शन याच ठिकाणी झालं पाहिजे आणि आपली नगरी प्रति पंढरपूर म्हणून नावाची गेली पाहिजे या उद्देशाने या प्रेरणेनं या भावनेनं महाराजांनी हा सोहळा इथं सुरू केला आज जा महाराजांना जाऊन अनेक वर्ष झाली तर आज सुद्धा या जावळी तालुक्यातल्या भाविकांनी या जावळी तालुक्यातल्या तमाम तरुण पिढीने माता भगिनींनी हा सोहळा दरवर्षी वाढत्या उत्साहमध्ये वाढत्या भाविकतेमध्ये आपला साजरा केला जातो हे आपण सगळ्यांनी अनुभव घेतला आहे ज्या परंपरा ज्या पुढेपासून चालू आल्या त्या आपण चालू ठेवल्यात सकाळी दहावी सात साडेसातला विठ्ठलाचा अभिषेक करून पूजन केलं दर्शनाचे त्या ठिकाणी राम जयंती सुरू झाली दर्शन सुरू झाले आणि त्याचबरोबर आपण संध्याकाळी सर्व आपल्या विविध गावातल्या सहा गावातील खालची आपली गावं वारुड असं आंबेकर आपलं सर्व आप गावातल्या दिंड्या आज इथं सगळ्या दिंडी जे आहेत दिंडी चालक आहेत त्यांच्या माध्यमातून झालेलं आलेलं आहे ही परंपरा आहे ही परंपरा महाराजांनी पुढं नेतोय हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि पूर्वजांनी घालून दिलेली परंपरा आणि जवपास पुढे नेणं म्हणजे तुमच्या आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे आपल्या धर्माचं कर्तव्य आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून हा दिंडी सोहळा दरवर्षी वाढत राहिला पाहिजे या सोहळ्यासाठी ज्या ज्या अडचणी येतात त्या अडचणी दूर व्हाव्यात हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे आहे आम्ही सगळे दरवर्षी प्रयत्न करत आलोय करळचे सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायतचे सगळे सदस्य आपलं तालुक्याचं प्रशासन जिल्ह्याचा प्रशासन प्रशा दरवर्षी आपण हा सोळा नीटनिटका व्हावा याच्यामध्ये अडचणी येऊ नये हा प्रयत्न करतोय आता नवीन जो प्रस्ताव सगळ्यांनी ठेवला की आज ज्या ठिकाणी आपण बसतोय ज्या परिसरामध्ये मंदिराच्या आपण इथं आहे विठ्ठल मंदिराच्या परिसरामध्ये त्या आद। हो परिसराला अजून भव्य स्वरूप दिलं जावं ती इच्छा सगळ्या भाविकांनी भक्तांनी व्यक्त केलेली आहे या ठिकाणी काय स्वरूपी एक बंदिस्त असा कार्यक्रम घेण्यासाठी लग्न घेण्यासाठी सांगितले तर लवकरात लवकर इतर भक्त निवास या ठिकाणी उभा राहावा तर शंभर टक्के आपण लवकरात लवकर आपल्या सरकारच्या माध्यमातून भक्त निवासची उभारणी या ठिकाणी करू आणि तो करत असताना ज्या अपेक्षा आहेत की सर्वसामान्यांना त्या भक्त निवासाचा वापर झाला पाहिजे लग्न असतील छोटे मोठे कार्यक्रम असतील किंवा अगदी कधी फाई पाहुणे आले कधी राहायची गरज पडली तर राहता यावं अशा पद्धतीनं हा भक्त निवास आपण इथं उभा करायला निघालोय अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सगळं जे काही आहे त्याचं डिझाईनिंग आर्किटेक्चर वगैरे आपण करणार आहे आणि भव्य दिव्य या संपूर्ण मंदिर परिसराला एक नवीन ओळख ही देण्याचं काम नक्कीच आम्ही सर्वजण आपल्या आशीर्वादाने करू की मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आषाढी असते की आपण आपल्याला लक्ष देऊ लागतो की विठ्ठल आपल्याला काय देतोय अनेक वर्ष आपण बघायचो की पावसाचा आपल्याकडं आषाढीच्या काळात फार काही इकडं पत्ता नसायचा तर या वेळेला विठ्ठलाने आपल्याला भरभरून दिलंय पाऊस पाण्याच्या आधी आपल्याला पाऊस दिला आहे त्यामुळे शेतकरी जो आहे आज सुखावलाय किंवा शेतकरी जो आहे त्याची जी चिंता असते पावसाची ती चिंता शेतकऱ्याच्या मनातली आज महाराष्ट्र राज्यातही दूर झाली आहे ही वस्तुस्थिती आहे माझ्यासाठी पण विठ्ठला रूपामध्ये तुम्ही सगळे आहात कारण मी तुमच्याकडे ज्या नजरेनं बोलत होतो त्या नजरेनं किंवा देत असताना काढून दिलं ही वस्तू स्थिती आहे हे कुणी नाकारू शकत नाही आणि मी तर कधीच नाकारणार नाही त्यामुळे एवढं मला भरभरून दिलंय आता बोलायचं कमी आणि काम जास्त करायचं हे पुढच्या काळामध्ये करायला लागणार आहे हे सर्वांगीण विकासासाठी दुसरं एका दुसऱ्या भागासाठी नाही तर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून आपला सर्वांचा प्रयत्न कायम चालू राहणार आहे आज आपलं माहितीचं सरकार आहे त्या सरकारच्या माध्यमातून आपले नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील अजितदादा पवार असतील एकनाथजी शिंदेसाहेब असतील या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या तालुक्यातला विकास जो आहे हा आपण जोमानं गतीनं पुढे नेऊ आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि एवढं सांगतो माझे दोन शब्द संपवायचे आधी की मी मंत्री का झालोय मी आधी तुमचा आमदार होतो आणि आज पण तुमचा आमदार आहे मंत्रिपद येत जातं हे काय कायमच नसतं पण शेवटी मंत्री शिवेंद्र शिवेंद्रबाबत ये शिवेंद्र बाबा कायमचा हे लक्षात ठेवा आणि तुमच्याबरोबरच कायम असणार हे लक्षात ठेवा असाच आशीर्वाद आपल्या सर्वांचा कायम राहू दे एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो कॉमनी उल्लेख जावळी बँकेचा केला त्याचा पण इथं थोडाफार बोलणं गरजेचं आहे कारण शेवटी जसा हा सोहळा कळंबे महाराजांच्या आशीर्वादाने होतोय तशी ही जावळी बँक सुद्धा कळंबे महाराजांच्या आशीर्वादाने दिमाखात मुंबईमध्ये आपल्यासाठी उभी आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आज मुंबईतल्या सातारी जिल्ह्यातल्या जावळी वाई महाबळेश्वर इथल्या गरीबातल्या गरीब माणसाला पायावर पकडण्याचं काम हे कदम महाराजांनी या धावळी बँकेच्या माध्यमातून केलं त्यांनी रोपट लावलं आज खऱ्या अर्थानं या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रुपांतर झालंय आणि हे वटवृक्ष जे आहे ते वाढू लागलं ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून काही लोक एखाद्या वेळेस या वटवृक्षाच्या सावळीकाळी भाऊ त्यांना बसता येत नसल त्यामुळे त्यांना बघवत नसल म्हणून वृक्षावर दगड किंवा आरोप विरोध मारण्याचा प्रयत्न करत असेल पण लक्ष देऊ नका तुमचं काम सर्वसामान्य या जावळी बँकेचे जे मतदार आहेत सभासद आहेत ते बघतात आज आग हो है। नकीश है या बँकेला कोटी रुपये नफा होतोय ही बँक नक्कीच सुस्थितीमध्ये आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि पुढे सुद्धा या जावळी तालुक्यातला आणि या जिल्ह्यातला या जावळी बँकेचा सभासद विक्रमजी विलारे मानकुंबरे भाऊ आणि त्यांच्या सर्व बॅनर बरोबर कायम राहील एवढी या निमित्तानं खात्री येऊ इच्छितो परत एकदा आषाढी एकादशीच्या सर्वांना माझ्या वतीनं आपल्या तालुक्याच्या वतीनं आणि आपला आमदार म्हणून मनापासून शुभेच्छा देतो अनेकांचे सत्कार झाले अनेक आपले पंचायत समितीचे अधिकाऱ्यांचे सत्कार झाले आपल्या अंगणवाडी सेविकांचे सत्कार झाले आशा सेविकांचे सत्कार झाले शेवटी यांचे योगदान नक्कीच आपल्या अडचणीच्या काळात जे आहे हे फार मोठं आहे कोरोनाच्या काळात जे आशा सेविकांनी जे आपल्याला सेवा दिली किंवा जे स्वतःचे प्राण अगदी गुटीत जरूर त्यांनी आपलं काम आपलं कर्तव्य पाठवलं हे तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही पोलीस खात्यानं सुद्धा त्याच पद्धतीनं त्यावेळेला काम केलं हे सुद्धा आपण विसरून चालणार नाही आणि म्हणून त्यांच्या कामाची दखल जी आपण वेळोवेळी घेतली पाहिजे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं एवढी या निमित्तानं विनंती करतो परत एकदा आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण काम करतोय मी जरी मंत्री चालू असलो जरी काय असलं तरी शेवटी माझ्यापेक्षा वयानं मोठी असणारी लोकं बरीच आहेत वयाचा अनुभव हा फार मोठा असतो पदाचा अनुभव हा फार नसतो पण वायाचा अनुभव हा फार मोठा असतो आणि महत्वाचा असतो आणि भाऊंनी अनेक पावसाळे बघितल्या ही वस्तूस्थिती आहे आज त्यांनी अनेक दिग्गजांबरोबर काम केले अनेक मोठमोठ्या हे कळंबे महाराज असतील आपले बिलाले गुरुजी असतील अशा ते संत ज्यांना आपण म्हणू अशा लोकांबरोबर भाऊंनी काम केले त्यामुळे नक्कीच भाऊंच्या अनुभवाचा भाऊंच्या मार्गदर्शनाचा उपयोग आम्हाला सर्वांना वेळोवेळी होत असतो आणि तो पुढे सुद्धा आम्हाला सर्वांना मिळत राहील याची नक्कीच इथं बसलेल्या प्रत्येकाला खात्री आहे त्यामुळे नक्कीच पुढे सुद्धा या जावळी तालुक्याची वाटचाल ही बाहूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण एकजुटीनं एकत्र राहून चांगल्या पद्धतीनं करत राहू एवढंच आपल्याला सर्वांना सांगतो परत एकदा सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र